वैसुनियासी करी नाना पूजा विधी सुंदरी हो, मुखमंडित सोजळी कैसे दिसे घन सावळी हो, करुणेची कोवळी कासे पीतांबर घन चोळी हो, कुंकुमळवट भारी चरणी तोडर विदावळी हो, जय जय हो मायानुसे.
आदिशक्ती श्री भगवती हो, सह्याद्री पर्वती अक्षय वती हो, दर्शन मात्र तृप्ती भक्ती मुक्ती आचल गती हो, जय जय हो मायानुसे.
पतिव्रता मनवेशे जन्माचे द्रुपदवती हो, बाळा देवचे जननीचे प्रिय सती हो, नारद मुनी समुदाय राधे सह्याद्री पर्वती हो, त्यांचे चिंतन पूजन केल्या सर्व घडती जन्मांतरी हो, जय जय हो मायानुसे.
कर्दम ऋषीचे आदिशक्ती श्री भगवती हो, सह्याद्री पर्वती अक्षय आहे अमरावती हो, दर्शन मात्र तृप्ती भक्ती मुक्ती आचल गती हो, जय जय हो माय अनुसे.
ब्रह्मा विष्णू रुद्र आले सत्वहारायासी हो, बोलत गर्वे वाणी इच्छा भोजन द्या मासी हो, ऐकून ऐसी वाणी बालक गेले त्रिवर्गासी हो, हस्ताचे कर कमळी बालक घेऊन या रासी हो, जय जय हो मायानुसे.
आदिशक्ती श्री भगवती हो, सह्याद्री पर्वती अक्षय आहे अमरावती हो, दर्शन मात्र तृप्ती भक्ती मुक्ती आचल गती हो, जय जय हो मायानुस.
आत्रे ऋषीने तप हे केले अद्भुत तव कृती हो, तुष्ट विलास श्री दत्त पावन सद्भाव समरष्टी हो, त्यांचे चिंतन पूजन केल्या सर्व विघ्न निश्चित आरती हो, गोविंद निजवदनी अक्षय राये चरणा प्रती हो, जय जय हो मायानुसे.
शक्ती श्री भगवती हो, सह्याद्री पर्वती अक्षय आहे अमरावती हो, दर्शन मात्र तृप्ती ती मुक्ती आचल गती हो, जय जय हो मायानुसे.
कलियुगामध्ये अधर्म झाला, लोक झाले दुषयुक्त, कोठून आलो कोठे जाणे न कळे सोयीत, नास्तिक धर्म फार वाढला, झाले अभक्त दयाळा झाले अभक्त, सुष्णोदरी परी परी गुंग झाले बहुत. जय देव
जय देव जय सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा, विश्वोद्धारासाठी.
जग उद्धारासाठी करिसी गंगा तीरी लीला.
जड जीवाची करुणा येऊन सद्गुरुनाथ अवतार घेतले गंगा तीरा रात. सोमवंशी जन्म झाला क्षत्रिय कुळात, गुरुचा क्षत्रिय कुळात. बाळपणापासून वाचसे नामदेव दत्त. जय देव जय देव जय सद्गुरुनाथा दयाळा.
श्री गुरुनाथा दयाळा.
विश्व उद्धारासाठी जग उद्धारासाठी करिसी गंगा तीरी लीला.
संभाजी पाटील मराठा श्री गुरुचा पिता, मराठा श्री गुरुचा पिता. केरू देवी श्री सद्गुरु रायाची माता. रुद्रगिर महाराज किवळेकर सद्गुरुनाथ, किवळेकर सद्गुरुनाथ. पुत्र फळार्पणी कृतांत झाले उभयंत.
जय देव जय देव जय देव दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा.
सद्गुरुनाथा
विश्व उद्धारासाठी जग उद्धारासाठी करिसी गंगा तीरी लीला.
निर्गुणाचा सगुण झाला करते गजर, नाना वाद्य वाजते पहा बदे केवर. नाना गायन करते पहा सुरवर किन्नर, नाच नाचते अष्ट पैऱ्या लावून सुंदर. तन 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 तार वाजते, जुन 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 आवाज देते, घर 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 लैऱ्या घेते, गायन करिता निगमन होते. महामहादेवता थाट थाटल्या ते, महापूजेचा गजर ऐका तुम्ही एकचित्ती.
जय जयाजी पूर्ण ब्रह्म पूर्णानंद गाती, महापूजेचा गजर ऐका तुम्ही एक चित्ती.
चित्र विचित्र चित्रांगत अंतर्याचे दैवत, इंद्र चंद्र सुरगण स्वर्गा समेत. ब्रह्मा विष्णू रुद्र आले शक्ती व्यक्ता, क्षीरसागरी शेष पलंगी लक्ष्मी समेत. दम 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 नोद वाजते, खन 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 टाळ वाजते, घन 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 घंटा वाजते, बम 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 शंख वाजते. हा नाद जाय त्रिभुवनी तेव्हा गजे शेती, महापूजेचा गजर ऐका तुम्ही एकचित्ती.
जय जयाजी पूर्ण ब्रह्म पूर्णानंद गाती, महापूजेचा गजर ऐका तुम्ही एक चित्ती.
सद्गुरु स्वामी पूर्ण शिवासनी बैसला, भगवे स्वरूपा हे अति सुंदर त्याला. नाना अलंकार वरी भूषणे सोबती त्याला, कला कुसरी सुंदर तो परब्रह्म शोभला. धिम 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 मृदंग वाजते, मनव्रती कर्पूर जळते, नाना सुगंध प्रेमळ वीती, वेद देवता कृती गाती. ऐका गजर मने पूर्ण भारती, महापूजेचा गजर ऐका तुम्ही एकचित्ती.
जय जयाजी पूर्ण ब्रह्म पूर्णानंद गाती, महापूजेचा गजर ऐका तुम्ही एक चित्ती.
आरती पेटव ताटातली, आरती करा या म्हणून.